वेगवेगळ्या पद्धतीनं पैसे कमवत असताना आपण आज एक असा पेनी स्टॉक शोधायचा आहे की ज्याच्यावरती आपल्याला खूप चांगले पैसे मिळतील. आणि पेनी स्टॉक शोधत असताना ते फंडामेंटली स्ट्रॉंग असायला पाहिजे. मग अशा प्रकारचे स्टॉक शोधण्यासाठी आपल्याला स्क्रीनर कोणता वापरायचा, तो स्क्रीनर आज आपण कसा बनवायचा शिकणार आहोत आणि त्याच्यावरती पेनी स्टॉक शोधणार आहोत. तुम्ही सुद्धा तसं करून बघायचं आहे. जे स्टॉक येतील ते चेक करायचे आहेत आणि त्याच पद्धतीने तुम्हाला मार्केटमध्ये उतरायचं आहे पेनी स्टॉक घेऊन. नमस्कार, equity bazar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत स्कॅनर कसा बनवायचा जो आपल्याला पेनी स्टॉक देईल आणि ते पण फंडामेंटली स्ट्रॉंग असणार आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे बघायला जाणार आहोत आपण एका स्क्रीनरवरती. त्या अगोदर आज आपल्या बरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जाऊया आपण अशा एका वेबसाईटवरती जिथं तो आपल्याला स्क्रीनर बनवायचा आहे. तर आपण आता आलोय screener.in वरती. तर इथं आल्याच्या नंतर बघू शकताय तुम्ही की मी इथं ऑलरेडी हे लावून ठेवलेलं आहे. मला मार्केट कॅपिटलायझेशन जे हवं आहे ते 200 करोडच्या वरचं पाहिजे. त्याच्यानंतर करंट प्राइस 20च्या खाली पाहिजे मला. त्याच्यानंतर प्रॉफिट ग्रोथ पाहिजे 50 चांगला पाहिजे आहे. त्याच्यानंतर सेल्स ग्रोथ सुद्धा तशीच पाहिजे, नाहीतर मग प्रॉफिट कुठून आलं हा प्रश्न उद्भवतो. त्याच्यानंतर रिटर्न ऑफ कॅपिटल एम्प्लॉय ते 10च्या वरचं असायला पाहिजे. तर ते मी आता रन करणार आहे, हे लावून ठेवलेलं आहे, तुम्ही सुद्धा असंच लावून बघा आणि तो स्क्रीनर तयार करायचा प्रयत्न करा. तर मी रन केल्याच्या नंतर बघा इथं अशा कंपन्या आल्या. या कंपन्यांच्या मध्ये तुम्ही इथं मार्केटवरती क्लिक करा. आता मार्केटवरती क्लिक केल्याच्या नंतर जे वरती येणार ते पहिलं जास्त कॅपिटलवाला येणार. तुम्ही परत क्लिक केलात तर मार्केट कमीवाला क्लिक येणार. तुम्ही लाईनमध्ये लावा, ज्याचं कॅपिटल जास्त आहे त्याला सुरुवात करा. तर सुरुवात करायची एक सायकॉम फार्मा. आता इथून आपण सुरुवात, बरोबर. त्या कंपनीमध्ये आपल्याला बघितलं तर सुरुवात करताना मी काय बघणार, मार्केट कॅपिटल आपलं पहिलेच बघितलं की आपण 200च्या वरती आहे म्हणजे जास्त आहे. तर आता 16 रुपयाची प्राइस चालू आहे, आपण 20च्या आतमधला टाकणार आहे. त्याच्यानंतर हाय आहे 27चा, लो आहे 11चा, चांगल्या लेवलवरती आहे. याच्यामध्ये बघा FI ची सुद्धा होल्डिंग आहे, याच्यामध्ये DI ची सुद्धा होल्डिंग असायला पाहिजे होती पण ती नाही. पण एक प्रयत्न करू.
फंडामेंटली स्ट्रॉंग मिळालाय तर याच्यामध्ये आपण एक प्रयत्न करू, असं म्हणून तुम्ही असे बरेचसे स्टॉक प्रयत्न करायचे आहेत. कोण कोण इन्व्हेस्टर आहेत बाबा याच्यामध्ये, कोणत्या लेवलला आता चालू आहे, त्याचा स्टॉक पीई बघायचा, त्याचा इंडस्ट्री पीई बघायचा, कुठे आजूबाजूला आहे का, की डबल आहे ट्रिपल आहे. शक्यतो आजूबाजूला थोडासा जास्त चालतो किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल स्टॉक पीई तर खूप चांगला आहे, असा विचार करून आपण तो घेऊ शकतोय. तर मी जे बघितलं आता एक बघितला, दुसरा आहे तो सुद्धा बघून घेऊ आपण, नंदन डेनिम. आता नंदन डेनिममध्ये जर बघितलं तर इन्व्हेस्टर इथे आहेत, FI वाले आणि DI वाले दोघे सुद्धा आहेत. आता मग इथे नंदन डेनिममध्ये मार्केट आहे 539 करोड रुपयांचं, हे मार्केट कॅपिटल. त्याच्यानंतर 374, त्याच्यानंतर याच्या खाली 296चा लो होता आणि 7 रुपये 35 पैशांचा हाय सुद्धा होता. मग इथे स्टॉक पी आहे 10चा आणि इंडस्ट्री पी आहे 22चा, म्हणजे अंडर व्हॅल्यूड आहे असा आपण विचार केला. तर असे स्टॉक पकडायचे, ह्या स्टॉकना तुम्ही सर्वांना अनालिसिस करून घ्यायचं आणि याच्यातून अनालिसिस करून तुम्हाला असं वाटतंय खूप चांगल्या पद्धतीला चाललाय तर जाऊ शकता. याच्याही पेक्षा अजून तुम्हाला जर का वेगळे स्टॉक काढायचे असतील तर तुम्हाला थोडीशी अदलाबदल करू शकता तुम्ही. ती अदलाबदल करताना काय करायचं, तुम्ही इथे जी क्युरी रन केलेली होती त्याच्यामध्ये एक 500 करोडच्या वरचं कॅपिटल टाका, थोडंसं अजून स्ट्रॉंग झाला. त्याच्यानंतर 20च्या ऐवजी 40 करा. त्याच्यानंतर तुम्ही प्रॉफिट ग्रोथ जे आहे ते थोडेसे अजून कमी करा, तुम्हाला अजून थोडे जास्त स्टॉक मिळतील. मग त्याच्यामध्ये स्टॉक शोधत चला, म्हणजे भरपूरसे असे स्टॉक मिळाले, मग त्याच्यातून तुम्हाला चांगले अनालिसिस करून जे वाटतील ते स्टॉक तुम्ही घेऊ शकता. आणि अशाच पद्धतीने तुम्ही हा जर स्कॅनर बनवला तर येणाऱ्या दिवसामध्ये बरेचसे असे चांगले मल्टीबॅगर स्टॉक तुम्हाला मिळू शकतील असं मला वाटतंय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. थांबूया इथेच. धन्यवाद.